Nirmala Sitharaman यांनी असं सांगितलंय, महिलांसाठी आम्ही 3 लाख कोटी इतकी तरतूद केलेली आहे. त्यामुळे हा अर्थसंकल्प जर महिलांच्या वाटेनं किंवा महिलांच्या नजरेनं बघायचा असेल तर खोदा पहाड निकला चुहा. या अर्थसंकल्पामध्ये, या जुलैमध्ये जो अर्थसंकल्प सादर केला गेलेला आहे यामध्ये मात्र महिलांना दुय्यम स्थान दिलं गेल्याचं दिसून येत आहे. आता तुम्हाला कामाच्या ठिकाणी वसतिगृह उपलब्ध होऊ शकतील आणि पाळणाघरं उपलब्ध होतील अशी किमान आशा आपण बाळगू शकतो. नमस्कार, welcome to Max Women. केंद्रीय अर्थसंकल्प हा सादर झालेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये Nirmala Sitharaman यांनी सातव्यांदा हा अर्थसंकल्प जो आहे तो अर्थमंत्री म्हणून सादर केला आहे. आता हेही एक रेकॉर्डच आहे आणि महिला म्हणून आपण सगळेजण त्यांचं नक्कीच कौतुक करू. पण असं जरी असलं तरी अर्थमंत्री म्हणून महिलांच्या हातामध्ये नक्की काय येणार आहे याचा आज आपण एक छोटासा वेध घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अर्थमंत्र्यांनी त्यांच्या भाषणामध्ये महिलांसाठी 3 लाख कोटीहून अधिकची तरतूद केली आहे असं सांगितलेलं आहे. आता ही तरतूद किंवा हे भाषण ऐकल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही तरतूद नक्की कशासाठी केली आहे. अर्थात ती महिलांसाठी जरी केलेली असली तरी कुठल्या मार्गानं ती आपल्यापर्यंत येऊन पोहोचणार आहे याचा तुम्हाला अंदाज आहे का? नसेल तर तोच घेण्याचा आपण एक प्रयत्न करणार आहोत. खरं तर कुठलाही अर्थसंकल्प आणि खास करून शासनाचा अर्थसंकल्प जो आहे तो वीकर सेक्शन म्हणजे समाजातल्या कमकुवत घटकाला तो ऍड्रेस करणारा असतो. म्हणजे कुठेतरी त्या कमकुवत घटकाला बळकटी यावी यासाठी तो अर्थसंकल्प सादर केला जावा असं खरं तर उद्दिष्ट डोळ्यासमोर असायला हवं. अर्थात हे मार्गदर्शक तत्व झालं, पण याच्याही थोडंसं पुढे जाऊन आपण जर पाहिलं तर प्रत्येक वेळेला शासनाला हे करता येईलच असं नाहीये. याचं कारण असं आहे की त्यांना शेवटी ह्या सगळ्याचा ताळमेळ बसवायचा असतो. उद्योग आणि त्याबरोबरीनं येणारं महिलांचं क्षेत्र असेल किंवा वीकर सेक्शन ज्याला आपण म्हणता येईल असे सेक्शनही त्यांना ऍड्रेस करावे लागतात. तर हे सेक्शन कसे ऍड्रेस केले आणि या अर्थसंकल्पामध्ये याचा आपण एक वेध घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर Nirmala Sitharaman यांनी असं सांगितलंय, महिलांसाठी आम्ही 3 लाख कोटी इतकी तरतूद केलेली आहे. पण ही तरतूद नक्की कशासाठी केलेली आहे याचा मात्र उल्लेख त्यांनी केलेला नाहीये. तर तो उल्लेख वेगवेगळ्या माध्यमातून त्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कुठल्या योजनां थ्रू तुम्हाला हे पैसे मिळू शकतात याचा एक अंदाज घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. पहिली योजना आहे आणि ती म्हणजे वात्सल्य पेन्शन योजना. आपल्या भाषणामध्ये Nirmala Sitharaman यांनी या संदर्भातलं विस्तृत विवेचन केलेलं आहे आणि खूप व्यवस्थितपणे त्यांनी समजावून सांगितलेली आहे ही योजना. यामध्ये अल्पवयीन मुलांसाठी आणि त्याबरोबरीनं त्याच्या पालकांसाठीच्याही पेन्शनची योजना ही आखलेली आहे. यामध्ये पालक आणि मुलं यांच्यासाठीची आहे. आता याच्यातला निधी कसा गोळा केला जाणार आहे, तर तो गोळा केलेला निधी हा पालकांना मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात हे पैसे तुमच्यापर्यंत येऊन पोहोचणार आहेत. आणि जेव्हा मुलं ही 18 वर्षाच्या पुढे असतील किंवा मोठी होतील, प्रौढ आपण ज्याला म्हणू अशी होतील, तेव्हा ह्या योजनेचं रूपांतर नंतर नॅशनल पेन्शन सिस्टीम म्हणजेच NPS च्या खात्यामध्ये होणार आहे. म्हणजेच थोडक्यात पालकांना पेन्शनही मिळू शकेल अशी पद्धतीची ही योजना असणार आहे. आता या योजनेसंदर्भात तुम्हाला जर विस्तृत माहिती हवी असेल तर त्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ करू, पण तुर्तास ह्या पहिल्या योजनेमार्फत महिलांपर्यंत हे पैसे येऊ शकतील. दुसरी एक महत्वाची बाब जी आहे त्याच्या याच्यामध्ये महिलांसाठी या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी जी अतिशय महत्वाची बाब समजली जाईल अशी सांगितली गेलेली आहे आणि ती म्हणजे मालमत्ता खरेदी नंतर जेव्हा स्टॅम्प ड्युटी किंवा रजिस्ट्रेशन ड्युटी लागते, ह्यावर जर महिला प्रॉपर्टी खरेदी करत असतील तर त्यावर कन्सेशन देण्यात येणार आहे. म्हणजेच अधिकाधिक महिलांच्या नावे प्रॉपर्टीचं खरेदीकरण व्हावं किंवा संपत्ती ही महिलांच्या नावे जावी यासाठीचं हे एक मोदी सरकारचं पाऊल असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि अर्थात हे किती बलशाली असू शकतं याचा अंदाज तुम्ही केवळ घरावर लावलेल्या पाटीवरनं नक्कीच तो करता येतो आणि त्याचा एक प्रयोग जिल्हा परिषदच्या शाळेनंही केला गेलेला आपल्याला दिसून आलेला आहे. पण सरकारने दोन पाऊल पुढे जाऊन आता जर महिला खरेदी करणार असतील प्रॉपर्टी आणि महिलांच्या नावे प्रॉपर्टी खरेदी केली जाणार असेल तर त्यावर शुल्क जे आहे ते कमी आकारलं जाणार आहे आणि त्यामुळे अधिकाधिक प्रॉपर्टी ही महिलांच्या नावे खरेदी होईल अशी आपण आशा व्यक्त करूया. सगळ्यात मोठा दिलासा मिळालेला आहे तो म्हणजे वर्किंग वुमेन्सला. आता वर्किंग वुमेन्स कुठले आहेत तर अर्थात डिसिजन मेकिंग मधल्याही आणि अगदी आपल्या कामगार भगिनीही, ज्याला ब्लू कॉलर्स आणि व्हाईट कॉलर जॉब असं म्हटलं जातं, अशा दोन्हीही कॉलर्स जॉब्सला नक्की मदत मिळणार आहे. ती कशी मिळणार आहे तर ज्या महिला कामकाजी आहेत आणि जिथे महिलांची संख्या अधिक आहे त्या ठिकाणी तुम्हाला आता पाळणाघराची सोय आणि त्याबरोबरीनं महिलांच्या वसतिगृहांची अधिकाधिक मोठ्या प्रमाणात सोय केली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन जे आहे किंवा त्या सोयीसाठी सरकार जी आहे ती पावलं उचलतील, त्याला प्रोत्साहित करतील असं या भाषणामध्ये म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे अधिकाधिक वर्किंग वुमेन्स आता हॉस्टेल्स उघडले जातील असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याबरोबरीनं म्हणजे ज्या माता असतात, ज्या कामकाजी असतात, त्यांना आता आपल्या लहान मुलांना आपल्या कामावर घेऊन जाता येईल आणि तिथेच पाळणाघरामध्ये ठेवता येईल. खरं तर ही योजना अतिशय जुनी आहे, मात्र या योजनेसाठी नक्की किती निधी दिलेला आहे हेही बघणं आवश्यक आहे. पुढची एक महत्वाची योजना जी आहे आणि ती म्हणजे कौशल्य विकास कार्यक्रम, आणि जो खास महिलांसाठी आहे. तर महिलांचं कौशल्य वाढीसाठी काही ठराविक निधी जो आहे तो तरतूद करण्यात आलेली आहे आणि या बरोबरीनं बचत गट जे आहे तेही यामध्ये सामील करण्याचा सरकारचा मानस असल्याचं आपल्या अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. पुढे जाऊन एक सगळ्यात महत्वाची म्हणजे मोदी सरकारची मुद्रा लोन ही अतिशय महत्वाची आणि अँबिशियस समजली जाणारी अशी योजना होती आणि याच योजनेमध्ये आता महिलांची संख्या जी आहे ती अधिकाधिक वाढावी यासाठी आता हे कर्ज जे आहे म्हणजे मुद्रा लोन मिळणं जे आहे ते दुपटीनं वाढवलेलं आहे खास महिलांकडून, महिलांसाठी. म्हणजे आधी ते 10 लाख होतं, आता महिलांसाठी ते 20 लाख करण्यात आहे, 20 लाख करण्यात आलं आहे, ज्यामध्ये MSME क्षेत्रातील महिलांसाठी ही अतिशय आनंदाची बाब आहे. त्यामुळे MSME sector मधल्या महिलांना मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. आणि या बरोबरीनं या योजनेचा महिला उद्योजकांना फायदा होईल आणि त्यामुळे त्यांचं कर्ज जे आहे ते खूप कमी व्याजामध्ये, जे मुद्रा लोन मध्ये आहे कमी व्याजामध्ये त्यांना करायला लागेल आणि त्यामुळे त्यांना त्यांचा उद्योग वाढीसाठी हे खूप मोठं भांडवल जे आहे ते उपलब्ध होईल असं आपण एक आशा जी आहे ती या निमित्ताने व्यक्त करूया. आता तुम्हाला असं वाटेल की 3 लाख कोटी इतकं मोठं हे बजेट देण्यात आलेलं आहे आणि केवळ एवढ्याशा योजनेमधनं हे आमच्या हाती येणार आहे का? तर अगदीच नाही. आपण थोडंसं जर एक दृष्टिक्षेप टाकला तर आपल्या एक लक्षात येतं की या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये आणि मागच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये महिलांना दिल्या गेलेल्या या बजेटमध्ये 0.03% कमतरता आहे. म्हणजे 0.03% निधी जो आहे तो मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी कमी आलेला आहे.
आता तुम्ही म्हणाल की निधी कमी आलेला आहे, मग काय, तर अगदीच निधी नाहीये असं नाहीये, पण अर्थातच 0.03% हा निधी कमी होणं हे मुळातच 50% खूप मोठ्या प्रमाणावर धक्का देणारं आहे असं म्हणायला अगदीच हरकत नाही. त्यामुळे हा अर्थसंकल्प जर महिलांच्या वाटेनं किंवा महिलांच्या नजरेनं बघायचा असेल तर खोदा पहाड निकला चुहा असं म्हणायला अगदीच हरकत नाहीये. कारण महिलांचे ठराविक प्रश्न सोडून इतर प्रश्नांना ऍड्रेस करतील अशी कुठल्याही प्रकारची तरतूद आपल्याला दिसत नाहीये. ज्या तरतुदी झालेल्या आहेत त्या जुन्याच योजनेमध्ये थोडेसे फेरफार आणि बदल करून त्या योजना पुन्हा नव्याने ओळख करून देत आहेत. जसं मुद्रा लोन, याच्यामध्ये 20 लाखाची तरतूद केलेली आहे, पण आपण मागेही पाहिलेलं आहे की महिलांना मुद्रा लोन मिळण्यासाठी का त्रास होतोय आणि किती त्रास होतोय, याच्यामध्ये कागदपत्रांचा हा एक खूप मोठा गोंधळ महिलांसाठी निर्माण होतो आणि त्यामुळे मुद्रा लोनची संख्या जी आहे ती महिलांमध्ये जरी अधिक असली तरी अधिकाधिक महिला म्हणजे ज्या महिला विधवा आहेत, परित्यक्त आहेत आणि खास करून ज्यांच्याकडे डॉक्युमेंट नाहीये अशा महिलांना या लोनचा खरं तर फायदा होणार नाहीये. त्यामुळे त्यांना बचत गट असतील किंवा त्यांना MSME मध्ये जरी त्यांना यायचं असेल तर त्या येऊ शकत नाही. आणि दुसरं ह्या ज्या योजना आहेत महिलांसाठी त्या म्हणजे समर्थ स्वधार गृह आणि प्रधानमंत्री मातृ वंदना योजना. या योजना ज्या आहेत त्या खरं तर या आधीही होत्या, आता याच्या थ्रू तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत. म्हणजे याच्यातले टर्म्स अँड कंडिशन काही शिथिल झालेत का, तर अजिबात नाही. त्यामुळे आहे तशाच पद्धतीनं त्याच योजनां थ्रू ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. याही पेक्षा एक सगळ्यात महत्वाची बाब जी आहे आणि ती म्हणजे या योजनांना जे आहे ते 15,848 कोटी मिळालेले आहे, ज्यात सक्षम अंगणवाडी, पोषण आहार, मिशन वात्सल्य आणि मिशन शक्ती यांसारख्या प्रमुख कार्यक्रमाचा सहभाग आहे. यामध्ये पोषण, बालक संरक्षण आणि महिला सक्षमीकरण ह्या मुख्य बाबींवर लक्ष दिलं गेलेलं आहे. जर आपण कालचा मॅक्स वुमन वरचा व्हिडिओ जर पाहिला असेल, जो आम्ही बजेटच्या आधी केला होता, त्यानुसार तुमच्या लक्षात येईल की ह्या बजेटचा अर्थ नक्की काय लावता येईल. महिलेचं पोषण झालं पाहिजे, पण महिला अधिकाधिक उद्योजकतेत आली पाहिजे यासाठीची तरतूद मात्र अत्यल्प आहे, पण तिच्या पोषणावरची तरतूद जी आहे ती भरीव आहे, जास्त आहे. आणि याच्या पुढे जाऊन मिशन शक्ती हे जे महत्वाचा कार्यक्रम महिला सशक्तीकरणासाठी राबवण्यात येणार होता त्यामध्ये आता अधिक तरतूद जी आहे ती करण्यात आल्याचे आपल्याला दिसून येत आहे.
तर हे जरी शक्य असलं तरी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल आणि ती म्हणजे की MSME क्षेत्रातील महिला ज्यांना सहसा तारणावर कर्ज मिळत नाही किंवा कर्जमुक्तीही मिळत नाही, पण हे तारण मिळवण्यासाठी जो काही कागदपत्राचा घाट घालावा लागतो त्यासाठी मात्र आता महिलांची पुन्हा एकदा जद्दोजहद करावी लागणार आहे. त्यातून त्यांची सुटका झाल्याचं आपल्याला दिसून येत नाही. ह्या बजेटचं जर आपण अनालिसिस करायचं म्हटलं तर महिलांच्या हाती तसं फारसं काही लागलेलं नाही. याआधी जेव्हा मार्चमध्ये जो अर्थसंकल्प झाला होता, सादर केला गेलेला होता, त्यामध्ये मात्र महिलांसाठी मोठ्या प्रमाणाची तरतूद आणि घोषणा झाल्याचं आपल्याला दिसून येत होतं. तुलनेनं या अर्थसंकल्पामध्ये, या जुलैमध्ये जो अर्थसंकल्प सादर केला गेलेला आहे यामध्ये मात्र महिलांना दुय्यम स्थान दिलं गेल्याचं दिसून येत आहे. मार्चमध्ये सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये महिलांना केंद्रस्थानी देऊन खरं तर सुरुवात केली गेलेली होती, पण भरीव तरतूद किंवा निधीचा अभाव आपल्याला तेव्हाही दिसत होता आणि या वर्षी तर 0.03% हा या निधीची घसरण झाल्याची आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पाने महिलांच्या हाती पुन्हा जुनीच म्हणता येईल की जुनीच योजना नवीन रॅपरमध्ये तुमच्या पुढे आणून सादर केलेली आहे. आता तुमच्यापर्यंत जे पैसे येणार आहेत ते ह्या जुन्या योजनेच्या मार्फतच येणार आहे आणि त्यातल्या कुठल्याही अटी म्हणजे मुद्रा लोन सोडून कुठल्याही अटी ह्या शिथिल झालेल्या नाही. झालाच तर आनंद बाळगायचा असेल तर आता तुम्हाला कामाच्या ठिकाणी वसतिगृह उपलब्ध होऊ शकतील आणि पाळणाघरं उपलब्ध होतील अशी किमान आशा बाळगायला लागतात, म्हणजे अशी किमान आशा आपण बाळगू शकतो. पण जुन्याच कढीला पुन्हा नव्यानं ऊत आल्याचं आपल्याला या अर्थसंकल्पात एका शब्दात नक्की म्हणता येईल. तुमचं या अर्थसंकल्पाबद्दलचं मत काय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका, कारण तुमच्या मताची आम्ही नेहमीच दखल घेतो. या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं की महिलांसाठी कुठल्या प्रकारच्या योजना असायला हव्यात? अर्थात सरकार त्याची दखल घेईल नाही घेईल, पण मॅक्स वुमन तुमची दखल नक्की घेईल. तुर्तास आपण इथेच थांबूया. नमस्कार.